श्री गुरुचरित्र अध्याय 44वा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धास पुढे चरित्र झाले कैसे विस्तारावे आम्हासी कृपा करी गा दातारा. ऐसे किती दिवस क्रमिले. शिवरात्रीचे व्रत आले. समस्त यात्रेसी निघाले. माता पिता तंतुकाचे श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत पाहिजे श्री गुरु भवन. आपण नाही येथून चरण सोडून श्री गुरुचे नगर लोक समस्त गेला. आपण एक राहिला. श्री गुरु मठासी आला. गुरु पुसती तया श्री गुरु म्हणती तयासी कागा यात्रेसी तू न गेलासी. तंतुक म्हणे स्वामीसी माझी यात्रा तुमचे चरण ऐसे म्हणून या तंतुक नमस्कार करी नित्य देख. तव पावले शिवरात्र एक माघ वैद्य चतुर्दशी श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही तुझी समस्त गेली यात्रेसी तू एकलाची राहिलासी. पहासी विनोदी श्री पर्वता नयन झाकून पादुकेसी दृढ धरी गावे गेसी मनवगे घेऊन गेले. श्री गुरु म्हणती तयासी कागा भ्रांतपणे पहासी वेगे जावे दर्शनासी क्षौर स्नान करून श्री गुरु ऐसा निरूप देता शीघ्र गेला स्नाना करिता. तेथे देखिला माता पिता भ्राता ग्राम लोक सकाळी कथे पुसती तयासी. कवणे मार्ग आलासी आमुची भेटी का न घेसी. लपून येणे कोण धर्म विनवितसे माता पित्यासी. आम्ही निघालो दोन प्रहरेसी एक घटका लागली वाटेसी. आता आलो गुरु समागमे एक हसती मिथ्या म्हणती सामा सेवेची आला लपत ऐसे बडी वारे बोलत. लब्ध प्रतिष्ठित सकळ जन तो कोणा सवे न बोल. शीघ्र स्नान शौर केले. पुष्पे अक्षता बेले घेऊन या गेले. पूजेसे पूजा करीते लिंगस्थान देखता झाला श्री गुरु मुनी अति विस्मय करुणी पूजा केली मनोभावे समस्त लोक पूजा करीते. श्री गुरु सर्व पूजा पूजा घेती तंतुक म्हणे चित्ती श्री गुरु राजा आपणाचे शंकर. श्री गुरु पुसती त्यासी एधवा राहासी किंवा जासी. तंतुक विनवी स्वामी अशी एक नवल देखिले आता समस्त लोक जाऊन देवालया भीतरी बैसोनी पूजा करीती तिचे चरण लिंगन देखोते तिच तुम्हीच तेथे. श्री गुरु म्हणते ऐका भक्त सर्वत्र ईश्वर पूर्णता स्थान महिमा असे ख्यात जे अगम्य त्रिभुवनी. माघ वैद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वतासी सांगिने का तत्परेसी. श्री गुरु म्हणते तंतुका ते पूर्वी ख्यात किरात देशी. विमर्शन राजा परेशी शूरासे पराक्रमासी समस्त शत्रू जिंकले तेने. आणि एक कबुद्धी असे पारधी करी बहु असे लढाढ्य स्थूळ बहु असे चंचल सकळ श्रीअरत आचार तरी बरवान असे शिवपूजा करी बहु असे पत्नी त्यासी एक असे सुलक्षणा नाम कुमुदिनी ती सुशील सगुण पतिव्रता मनी करी बहु चिंता. पुरुष आपला परद्वारता ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवशी पुसू लागले आपले पुरुषासी. म्हणे प्राणेश्वरा परियसी विनंती एक असे माझे, तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवने परी सांगावे स्वामी सविस्तारी कोपन करावं प्राणनाथा. राजा म्हणे प्रिय श्रेयसी पूर्वी पुसले आम्हासे ज्ञान झाले आता मासे. पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपा नगरी आपण श्रवण योनी जन्म जाण होतो तेथे काळ क्रमून. शिवरात्री आले एके दिवशी त्या नगरी होते एक शिवालय. समस्त लोक आले पूजावया. आपण गेलो हिंडावया भक्षवया काही मिळेल म्हणून. आपण गेलो द्वारात विनोदी पाहू म्हणत. मज देखून आले धावत काष्टपाषाण घेऊन आपण पोळीमध्ये पळत. द्वार घातले मारू म्हणत धरा मारा म्हणून बोलत. मारू लागले पाषाणे ऐसे तीन वेळा पळालो मारली तर म्हणून बहु भ्यालो. मग अंतरंगी निघालो पूजा देखिले देखिले तेथे शिवाचे द्वार धरून या समस्त लोक शस्त्रे मारिले. मज एक ओढून या टाकती सकळ शिवालया बाहेर तेने पुण्य झाले ज्ञान. एके शिवराजा ऐक शिवरात्रीचे महिमान तुमसी तू दुराचारी म्हणून या त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्म माझा श्वान त्याचा स्वभाव सर्व भक्षण सर्व ठाई त्याची वासना तेची स्वभाव मज असते ऐसे श्री ऐसे सांगितले. पुन्हा प्रश्न तिने केला म्हणे स्वामी जे सांगितले आपला जन्म पुरातन तुम्ही असा सर्व ज्ञानी माझा जन्म सांगा विस्तारून म्हणून या लागत असे चरणी कृपा करी का प्राणेश्वरा एक ज्ञान असते. तुझा पूर्वजन्म कपोन करीत होती उदरपुरते. एके दिवशी अवधार पडला होता मांस गोळा तो तू वाच चोचीने धरला कवळा उडत होती आकाश मंडळा ते दुरून देखील गारीने पाठी लागली ते गारी मागे पुढे न विचारी तू पळाली से ते अवसरी से पर्वत गिरीवर दुरुनी आले धावत प्राण होता कंटगत श्रमणी शिखर तू बैसत गारी येऊन मारिले चोची घेऊन गेली मास कवळे तुझे देह पंचत्व पावले प्रदक्षिणा पुण्य फळले झालीस तू राजपत्नी. राजा सांगे पत्नीसी पुढील जन्म सांग तुझ राजा आपण राजा सिंधू देशी जन्म पावेन अवधारी माझी भार्या तुझी होसी जन्म पावशी सृजय देशी तेथील राजा पवित्र वंशी त्याची कन्या होशील तिसरा जन्म आपणासे राजा होईन सौराष्ट्र देशी तू पजी कलिंग राजवंशी माझी पत्नी होशील चौथा जन्म आपणासे राजा होईन गंगाधर देशी तू पजी मगध कुळशी ते माझी प्राणेश्वरी पाचवा दिवस आपणास राजा होईल अवंत देशी तू दर्श हरा कुळासी जन्मसी माझी भार्या होशील तू सहावा जन्म आपणासे अनंत नाम परियसी ययाती कन्या तू ते माझे प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्यदेशी. रूप लावण्य मज सरसी नोहे कवन संसारी. ज्ञानी सर्व गुण होईन सूर्यकांती असे वदन सौम्य रूपे असे मदन. नाम माझे पद्मावन. तू जन्मासी वैदर्भी कोळी सौंदर्य रूपे आगळे जसे सुवर्णाचे पुतळे. चंद्रासारखे मुख कमळ वसु मती असे नाव पावसे. तुझ वरीन स्वयंवरसी दमयंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मज देव वासना वासना होता तुझ घेईन सांगता दिव्य विमाने बैसोनी तत्वता स्वर्ग प्राप्ती जाऊ. बळे श्री गुरुमंती तंतुकाशी शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसे ऐसे तो क्षण परी ऐसे सप्तजन्मी राजा झाला. ग्रामी कसे कल्लेश्वर गान ग्रामे भीमा तरी पूजा करी गा निरंतर मल्लिका अर्जुन समान. तंतुका म्हणे स्वामी असे स्वामी तू मज चाळवीसे पूजेसी गेलो मल्लिकार्जुन काशी लिंगस्थान तुझ देखील सर्व ठाई तुझी एक झाला ससी व्यापक कलेश्वर संगम नायक एक एक सांगसी आम्हा पुढे ऐकून श्री गुरु हासते रे पादुका धरी म्हणती नयन माझे जाकिते संगमा संगमी आम्हा पुढे ऐकून श्री गुरु हसते रे पादुका धरी म्हणती नयन त्याचे जाकिती संगमा आले तातकाळ श्री गुरु आले संगमासी तंतुकास पाठवते मी मठाशी बोलावायच्या शिष्याशी आपण आलो तातकाळ श्री गुरु आले संगमासी तंतुकास पाठवते मठाशी आपण राहिले संगमासी. श्री गुरु आले संगमासी माझे पाठवले मठात बोलविले शिष्यांशी राहू पाहती आजी संगमी मंग पुसती तयासी ते सांगितले भरवसे. आनंद झाला भक्तांसी म्हणे सरस्वती गंगाधर इति श्री चरित्र सारामृत परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती मुख्य पावन सिद्धनामधारक सवदे श्री शैल शिवरात्र महिमा वर्ण नाम चतुष्चत्वारिंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पण. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.